अकोला पश्चिम मतदारसंघात सर्वाधिक मतदान झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे. या मतदारसंघाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष आहे. अकोला जिल्ह्यात दुपारनंतर मतदानाची टक्केवारी वाढल्याचे चित्र असून सायंकाळ सहा पर्यंत नेमक्या काय घडामोडी होतात हे पाहण्यासारखे असेल. अकोला पूर्व मतदारसंघात पंचेचाळीस पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान झाले. अकोला पश्चिम मतदारसंघात त्रेचाळीस पॉईंट पंधरा टक्के मतदान झाले. अकोट मतदारसंघात एक्केचाळीस पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान झाले. बाळापूर मतदारसंघात सेहेचाळीस पॉईंट सत्याऐंशी टक्के मतदान झाले आणि मूर्तिजापूर मतदारसंघात पंचेचाळीस पॉईंट एक्केचाळीस टक्के मतदान झाले. वाशिम जिल्ह्यातील कारंजा चाळीस टक्के तर रिसोड जिल्ह्यात पंचेचाळीस टक्के आणि वाशिम या मतदारसंघात पंचेचाळीस टक्के मतदानाची नोंद दुपारी तीन वाजता घेण्यात आली आहे. अकोट मतदारसंघात तीन लाख अकरा हजार मतदारांपैकी एक लाख अठ्ठावीस मतदारांनी मतदान केले आहे. तर बाळापूर मतदारसंघात तीन लाख दहा हजार मतदारांपैकी एक लाख पंचेचाळीस हजार मतदारांनी मतदान केले आहे. दुपारी तीन पर्यंत अकोला पश्चिममध्ये तीन लाख पन्नास हजार मतदारांपैकी केवळ एक लाख एकावन्न हजार मतदारांनी मतदान केले आहे. अकोला पूर्वमध्ये एकूण तीन लाख पस्तीस हजार मतदारांपैकी एक लाख एकसष्ट हजार मतदारांनी मतदान केले आहे. मूर्तिजापूर मतदारसंघात एक लाख चाळीस हजार मतदारांचे मतदान झाले आहे. जिल्ह्यात सोळा लाख मतदारांपैकी केवळ सात लाख अठ्ठावीस हजार मतदान झाले असून ते चौवेचाळीस टक्के इतकेच आहे.
वऱ्हाडात काय लागणार निकाल? पश्चिम विदर्भात कोण होणार आमदार? महायुतीच्या हाती किती जागा लागणार? महाविकास आघाडीचे किती येणार आमदार? राज्यात महायुती की महाविकास? पहा महानिकालाचे लाईव्ह कव्हरेज फक्त आर आर सी न्यूजवर. विधानसभा रिझल्टचा विशेष कार्यक्रम महाराष्ट्राचा महानिकाल.